वळूयात पुढच्या बातमीकडे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार का याच्या जोरदार चर्चा सध्या सुरू आहेत. पण याच चर्चांचा थेट परिणाम भाजपवर होतोय की काय अशी शंका आता येऊ लागली आहे. कारण एरवी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या भेटीसाठी त्यांच्या घरी पोहोचणारे भाजप नेते आता मनसेला टोले लगावत आहेत. मुंबईच्या प्रश्नांवर मनसेनं प्रतिपालिका आयोजित केली होती. त्याच मुद्द्यावर हे तीनही पक्ष आमनेसामने आले.
ही भांडणं आणि हे वाद आणि या सगळ्या गोष्टी अत्यंत क्षुल्लक आहेत, अत्यंत क्षुल्लक आहेत. त्याच्यामुळे एकत्र येणं आणि एकत्र राहणं यात काही मला फार कठीण गोष्ट आहे अशातला भाग मला वाटत नाहीये.
किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे आणि मी सुद्धा सर्व मराठी माणसांना या हितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठीसाठी एकत्र येण्याचं आवाहन करतोय.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंनी एकमेकांना टाळी देऊन 10 दिवस उलटले, पण त्या टाळीचा आवाज अजूनही घुमतोय. कारण मनसेनं आयोजित केलेल्या मुंबई महापालिकेतल्या प्रतिसभागृहामध्ये सामील होण्यास भाजपनं नकार दिलाय. भाजपनं उत्तरादाखल पाठवलेल्या पत्रात म्हटलंय, 25 वर्ष पराकोटीचा भ्रष्टाचार करणाऱ्यांसोबत चर्चेत सहभागी होण्यापेक्षा भाजप रस्त्यावर उतरून मुंबईकरांच्या समस्या सोडवण्यासाठी या पूर्वीप्रमाणे सातत्यानं अग्रेसर आणि कटिबद्ध राहील.
माननीय राज ठाकरेजी, उद्धव ठाकरेजी यांनी जर त्यांची युती केली तर त्यांचा तो अधिकार आहे. शेवटी महाराष्ट्रामध्ये कुठल्या पक्षाच्या नेत्यांनी कोणासोबत युती करायची, कशी करायची हा त्यांचा विचार आहे. त्यांची युती होत असेल तर आम्हाला काही प्रश्न नाही आहे. शेवटी आम्हाला आमचा पक्ष मजबूत करायचा आहे, त्यांना त्यांचा पक्ष मजबूत करायचा आहे. त्यामुळे त्यांच्या युतीवर मी काही बोलणार नाही.
नाही, मला वाटायचं नाही, त्यांनी त्यांच्या पत्रात लिहिलंय, मी वाटून काय करू. त्यांनी असं म्हटलं की तुम्ही उबाठाला बोलवलं आणि उबाठाचं काय काम खराब आहे वगैरे, म्हणून आम्ही या सभागृहात येणार नाहीये. मला माहीत नाही, म्हणजे विधानसभेच्या सभागृहात पण उबाठा आहे, पण तिकडे तुम्ही बसता त्यांच्याबरोबर, इथे काय प्रॉब्लेम आहे मला कळला नाही. ठीक आहे, तो त्यांचा वैयक्तिक विषय आहे, मला त्याच्यामध्ये जायचं नाहीये. आम्ही मुंबईच्या प्रश्नांवर काम करण्यासाठी हे बोलवलेलं सभागृह आहे आणि आम्ही हेही म्हटलेलं की राजकीय अभिनिवेश बाजूला ठेवून आपण सगळ्यांनी एकत्र येऊया. लोकांना वाटलं नाही वाटलं तो त्यांचा त्यांचा वैयक्तिक प्रश्न,
या
भाजप आणि मनसेतल्या दुराव्याला तेव्हा सुरुवात झाली जेव्हापासून संदीप देशपांडेंनी आशिष शेलारांना टार्गेट केलं.
सगळ्यात जर पाहिलं तर भाजपचं जे पत्र आहे त्याच्यात त्यांनी म्हटलंय की आमच्या सततच्या बैठका सुरू आहेत, मुंबई अध्यक्ष आशिष शेलार हे रस्त्यावर उतरून काम करतात, त्यामुळे सभागृहात येण्यापेक्षा आम्ही रस्त्यावर उतरून काम करणार.
तो त्यांचा निर्णय झाला ना. आम्ही आमंत्रित केलं, आता त्यांना यायचं नाही यायचं हा तो त्यांचा विषय.
नाही बघा, वैयक्तिक वगैरे आतापर्यंतचे शब्द आता पुरे करा. माझ्या दृष्टीने माझे वैयक्तिक मित्र वगैरे होते, तो विषय संपला. राजकीय विषयावर मी राजकीय भाष्य एवढंच करीन. त्या दोघांचा प्रश्न आहे, ते दोन पक्ष आहेत, त्यांनी ठरवावं.
मनसेनं आजपासून या प्रतिसभागृह उपक्रमाला सुरुवात केली आहे. त्याच्या पहिल्या भागात मनसेनं सर्व पक्षीय नेत्यांना आमंत्रित केलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आदित्य ठाकरे, भाजपचे आशिष शेलार, शिवसेनेचे उदय सामंत, राष्ट्रवादीचे सिद्धार्थ कांबळे, काँग्रेसच्या वर्षा गायकवाड, राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या राखी जाधव आणि समाजवादी पक्षाचे रईस शेख यांना आमंत्रित केलं. पण त्यातले आदित्य ठाकरे उपस्थित राहणार नसले तरी आज सकाळपासूनच ठाकरेंच्या शिवसेनेच्या हँडल्सवर एकत्र येण्याच्या पोस्ट झळकू लागल्या.
ज्या पद्धतीने ह्या महाराष्ट्रामध्ये संपूर्ण देशामधून, मग ते केंद्राच्या सरकारमधून असेल किंवा बाकी जी 14-15 तोंड बोलणारी आहेत, तो ठाकरे ब्रँडच संपवायला निघाले असतील तर काही का असेना, राज ठाकरे पण हा एक ब्रँड आहे आणि त्या दोन्ही ब्रँड ठाकरे म्हणून एक झाले तर कदाचित या मुंबईत किंवा महाराष्ट्रात एक अतिशय आगळं वेगळं चित्र दिसू शकतं असं नागरिकांचं, जनतेचं म्हणणं आहे.
आता या प्रतिसभागृहात काय होणार आहे तेही बघा. प्रतिपालिका सभागृहामध्ये प्रतिमहापौर निवडले जातील. प्रतिसभागृहासाठी उपस्थित सदस्य मुद्दे उपस्थित करणार आहेत. रस्त्यांवर 45 मिनिटे, आरोग्यावर 35 मिनिटं, आपत्ती व्यवस्थापनावर 30 मिनिटं. प्रतिसभागृहाचे मिनिट्स मनसेकडून विद्यमान मनपा आयुक्तांना पाठवले जातील. मनसेनं आधी ठाकरेंकडे टाळीसाठी हात पुढे केला आणि पाठोपाठ प्रतिसभागृहाचं आयोजन केलं. पण जर व्यवस्थेविरोधात पक्षच एकवटणार नसतील तर या प्रतिसभागृहाचा उपयोग काय असा सवाल विचारला जातोय. Devendra Kolhatkar, NDTV Marathi, Mumbai.